नमस्कार मंडळी, वंदे मातरम. मी Harshal Dev. आता जहाजावर आहे, आम्ही Norwayमध्ये आहोत. आता रात्रीचे जवळजवळ दीड वाजलेले आहेत, तरीही इकडे उजेड आहे आणि आत्ताचं तापमान हे पंधरा सोळा डिग्री सेल्सिअस आहे. आता इकडे वरती बसलेलो असताना मला एका बाजूला सूर्य तर दुसऱ्या बाजूला चंद्र दिसला आणि पटकन आठवलं ते श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि रायगडावरील तो शिलालेख. मी तुम्हाला ते दृश्य दाखवतो, किती रम्य दृश्य आहे. एका बाजूला सूर्य तर दुसऱ्या बाजूला चंद्र. तो रायगडावरील शिलालेख असा आहे: प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंदोनुज्ञेयः श्रीमच्छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठिता शाके शाण्णव बाणभूमिगणना आनंद संवत्सरे ज्योतिर्राज मुहूर्त कीर्तिमहिते शुक्लेश शापो तिथौ वापी कूप तडाग राजरुचिरं रम्यं वनं वीथिकौ स्तंभे कुंभिगृहे नरेंद्र सदनैर अभ्रंलिहे मिहिते श्रीमद्रायगरौ श्रीमद् रायगिरौ गिराम विषये हिराजिना निर्मितो यावच्चंद्रदिवाकरौ यावच्चंद्रदिवाकरौ विलसतस्तावत्स मृजृंबते तावत्स मुजृंबते.